अर्धी पळी तेल, हिरव्या मिरच्या, जिरे, हिंग, आले, लसूण सर्व परतून घेऊ. गाजर टाकलं, कांदा टाकला, मीठ टाकलं, शिमला मिरचीचे तुकडे टाकले, खोबरं टाकलं, बारीक केले टमाटे टाकले, कोथिंबीर टाकली. पराठ्यासाठी मिश्रण तयार झालं. तवा तापायला ठेवला. पराठा बनवण्यासाठी डाळीच्या पिठाचा घोळ बनवून घेऊ. मीठ टाकलं, आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं. पिठाचा घोळ तयार झाला. पोळी लाटून घेऊ. पोळी जास्त जाडही लाटायची नाही आणि बारीकही लाटायची नाही. पोळीवर सारण टाकून घेऊ. डाळीच्या पिठाचा घोळ टाकून घ्यायचा. पोळी उलटवून घ्यायची. गॅस मंद आहे. आपला पराठा तयार झाला. एक चमचा साजूक तूप टाकायचं.